नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे लक्षात ठेवा चार डिसेंबर आणि चार डिसेंबरचे आपण एकूण वीस प्रश्न पाहतो, जो प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आहे. ठीक आहे, आपण सुरू करतोय आजचा महत्वाचा दिवस. मित्रांनो, आज चार डिसेंबर, चार डिसेंबर आपण भारतीय नौदल दिवस आपण साजरा करतो. ओके, भारतीय नौदल दिवस. ठीक आहे मित्रांनो, कालचा एक प्रश्न मागून चुकला होता मित्रांनो, दहावा प्रश्न होता तो की नोव्हेंबर चोवीस मध्ये दुसऱ्यांदा जागतिक व्यापार संघटनेचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती केली जाणार आहे. मी चुकून ऑप्शन नंबर एक सांगितला तर ऑप्शन नंबर दोन आहे नगोझी है ना ओकांजो इवेला, हे त्याचं उत्तर आहे, लक्षात ठेवा. ऑप्शन नंबर तीन आहे. मी करेक्शन करतोय, लक्षात ठेवा. दिलगिरी व्यक्त करतो की आपला हा प्रश्न चेंज झाला, लक्षात ठेवा, ऑप्शन नंबर तीन आहे. ठीक आहे, चलो आजचा पहिला प्रश्न की अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागत अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? मित्रांनो, स्वागत अध्यक्षपदी ऍक्च्युअली पाहायला गेलं की तारा भवळकर याचे अध्यक्ष लक्षात ठेवा. आणि अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय संमेलन दिल्लीमध्ये होणार आहे. कुठे? दिल्लीमध्ये होणार आहे. आणि याचे स्वागत अध्यक्ष आहेत शरदजी पवार, लक्षात ठेवा, शरद पवार हे आहेत स्वागता अध्यक्ष. काय सांगता येईल, एकवीस ते तेवीस फेब्रुवारी रोजी दिल्लीमध्ये अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरणार आहे. ताल तालकोट कटोरा मैदान, नवी दिल्ली. आतापर्यंत शरद पवार चार वेळा संमेलनाचे उद्घाटक होते, पण स्वागत अध्यक्ष हे पद शरद पवारांना पहिल्यांदा मिळालेलं आहे. आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न की लक्ष्मीनारायण अभिनव तंत्रज्ञान विद्यापीठाच्या कुलगुरुपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? बघा, यांचं उत्तर आहे नारायण वैद्य यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्थेचे संचालक आहेत आणि यांचं शिक्षण रासा रसायन अभियांत्रिकी विषयातून झालेले आहे. रसायन अभियांत्रिकी विषयातून झालेले आहेत, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन तिसरा, व्यापक एकात्मिक वन्यजीव अधिवास विकास या योजनेचा भाग म्हणून कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येते? उत्तर आहे मित्रांनो केंद्रीय पर्यावरण वने आणि हवामान बदल मंत्रालय अंतर्गत येतं, लक्षात ठेवा. काय पॉइंट आहे, भारतीय वन्यजीव संस्थेकडून भारतातील पूर्व तसेच पश्चिम किनारपट्टीवरील सागरी कासवांची गणना करण्यात येणार आहे. ऍक्च्युली पाहायला गेलं की जे सागरी कासव आहेत आणि या टायमाला ते पूर्ण कासव नदीच्या किनारी येतात, लक्षात ठेवा, समुद्राच्या किनारी येतात, त्यासाठी कासवांची गणना होणार आहे. आणि अगोदर काय झालं होतं की बाबा त्यांना एक नंबर दिला होता किंवा त्यांना ऑनलाईन बोलतात ना की बाबा कासव कुठे आहे काय हे ओळख, पण त्यामुळे काय झालं, पाच कासव मरण पावले. त्यासाठी आता नवीन पद्धत करतायत आराखड्यामध्ये सागरी कासव कृती आराखडा एकवीस सव्वीस दरम्यान गणना केंद्र कासवांच्या पंखांवर सांकेतिक धातूंची पट्टी लावण्यात येणार आहे. म्हणजे आता सांकेतिक धातूंची पट्टी लावण्यात येणार आहे, त्याच्यामुळे कासव सुद्धा आपल्याला मोजता येणार आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे मित्रांनो, कोणत्या मंत्रालयाअंतर्गत? केंद्रीय पर्यावरण, वने आणि हवामान बदल मंत्रालय. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, चौथा, Global India Authorised Economic Operator कार्यक्रमाचे आयोजन कोणत्या ठिकाणी केले होते? लक्षात ठेवा, तर ते नवी दिल्लीमध्ये केले होतं. काय मित्रांनो, Global India Authorised Economic Operator म्हणजे एक परिषद झाली, एक संमेलन झालं, ते संमेलन नवी दिल्लीमध्ये केलं होतं. याचा उद्देश काय होता? जागतिक व्यापार सुरक्षा कार्यक्षमता वाढवणे हा आहे. कार्यक्रम ऐच्छिक आहे, ज्यामुळे भारतीय सीमा शुल्क मालवाहू सुरक्षा सुधारू शकते. म्हणजे जागतिक व्यापार सुरक्षा करायची, कार्यक्षमता वाढवायची आणि काय भारतीय सीमा शुल्क मालवाहू सुरक्षा सुधारू शकते आणि पद्धतशीरपणे आपला माल तो जागतिक लेवलला पाठवू शकतो. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, लक्षात ठेवा, पाचवा, भारतीय टपाल प्रदर्शन कोणत्या ठिकाणी भरले होते? ऍक्च्युली हा प्रश्न अगोदर घेतला होता पटना, पण डिटेल नाही घेतलं होतं, म्हणून डिटेल घेतोय. राष्ट्रीय टपाल प्रदर्शन B I P X E X चोवीस पटना ज्ञान भवन या सभागृहात झाले असून ते तीन दिवसीय चालणार होते. ठीक आहे, राज्यपाल राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर यांनी बिहारच्या समृद्ध टपाल इतिहास दर्शवणाऱ्या प्रदर्शनाचे उद्घाटन केले. म्हणजे कोणी केलं उद्घाटन? राज्यपालांनी केलं. आणि उद्देश काय? बिहारच्या पोस्टल इतिहास, त्यांच्या प्रभावाविषयी महत्वपूर्ण माहिती प्रदान करणे हा त्यांचा महत्वाचा उद्देश आहे. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन, नेक्स्ट क्वेश्चन सहावा, टिंबटिंब सरकारला तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी Skoch S K O C H पुरस्कार प्राप्त झाला. ऑब्विसली आपलं राज्य महाराष्ट्र राज्याला हा पुरस्कार प्राप्त झाला. तर महाराष्ट्र सरकारने असं काय कार्य केलं की तो त्यांना पुरस्कार मिळाला है ना. महाराष्ट्र सरकारला तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी स्कॉच पुरस्कार प्राप्त झाला. तर का? जो शासन आपल्या दारी या उपक्रमाची प्रशंसा करतो, कारण की हा उपक्रम खूप जबरदस्त केला होता, कारण की संपूर्ण भारतात दोनशे ऐंशी सबमिशन मधून या प्रकल्पाची निवड केली गेली आणि महाराष्ट्रात स्कॉच पुरस्कार मिळाला गेला. हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे की ज्याने एक वर्षात नागरिकांना पाच कोटीहून अधिक लाभ दिले, म्हणजे पाच कोटीहून अधिक लाभ दिले. मुख्यमंत्री लोककल्याण कक्षाने हा उपक्रम राबवला आणि याची सुरुवात कुठे झाली? पंधरा मे दोन हजार तेवीस रोजी पाटण सातारा जिल्ह्यात सुरू झाली होती. हे सुद्धा माहिती असावं, पाटण तालुका सातारा जिल्ह्यात याची सुरुवात झाली होती पंधरा मे दोन हजार तेवीस रोजी. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे मित्रांनो, दोनशे ऐंशी सबमिशन होते, त्याच्यातला पहिला क्रमांक शासन आपल्या दारी या उपक्रमासाठी महाराष्ट्र राज्याला काय स्कॉच पुरस्कार मिळाला. लक्षात ठेवायची गोष्ट S K O C H. ठीक आहे, ओके, चलो पुढे नेक्स्ट क्वेश्चन.
सातवा, तमिळनाडू सरकारने अधिवक्ता जनरल म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर लक्षात ठेवा, रामराज, सुरेशराज, कृष्णराज यापैकी नाही. तर उत्तर आहे कृष्णराज यांची निवड केलेली आहे. काय सांगता येईल? मद्रास उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशांच्या नेतृत्वाखाली निवड समितीच्या शिफारसीनुसार कृष्णराज यांची निवड करण्यात आली. मित्रांनो, ॲडव्होकेट जनरल सुद्धा त्यांना म्हणतात, लक्षात ठेवा. ठीक आहे. चेन्नई येथे अतिरिक्त सरकारी वकील आणि सरकारी वकील म्हणून काम केलेल्या त्यांच्याकडे व्यापक अनुभव आहे. त्या व्यक्तिमत्वाची तमिळनाडूचे अधिवक्ता जनरल म्हणजे ॲडव्होकेट जनरल म्हणून त्यांची निवड केलेली आहे. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन आठवा, ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेसने Oxford word of the year दोन हजार चोवीस म्हणून कोणत्या वर्डला घोषित केलेले आहे, कोणत्या शब्दाला घोषित केले आहे दोन हजार चोवीस? तर उत्तर आहे मित्रांनो लक्षात ठेवा, ब्रेन रॉट आणि ब्रेन सॉल्ट. तर उत्तर आहे ब्रेन रॉट, लक्षात ठेवा, ब्रेन रॉट या शब्दाची नियुक्ती केली. आणि खासियत काय की हेनरी डेव्हिड थोरो यांनी अठराशे चोपन्न मध्ये है ना वर्ल्ड मध्ये प्रथम रेकॉर्ड केले, या शब्दाचा रेकॉर्ड केला आणि तिथून हा शब्द आज दोन हजार चोवीस म्हणून हा ऑक्सफोर्ड ऑफ the year म्हणून तो प्रसिद्ध झालेला आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो बघा, भारतात कोणत्या ठिकाणी पहिली उबेर शिकारा सेवा सुरू केली आहे? मित्रांनो पहिली उबेर शिकारा सेवा. आता उबेर म्हणजे काय मित्रांनो? उबेर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की बाबा जे गाडी आहेत जे माल वाहतूक करतात किंवा अदरवाईज पॅसेंजरला सोडतात, मुंबई सर्वात जास्त आहे, दिल्लीमध्ये मोठमोठ्या मेट्रोपॉलिटन सिटीमध्येच आहे, काही आपल्यासारख्या शहरांमध्ये सुद्धा आहे, लक्षात ठेवा. तर उबेर जे आहे, उबेर आणि काय शिकारी सेवा, शिकारी आता शिकारा सेवा म्हणजे काय की की जम्मू काश्मीर जे आपले जे मोठमोठे समुद्र लेक आहेत, लेक आहे, त्या लेकमध्ये लक्षात ठेवायची गोष्ट आहे की जे जहाज आहेत, जहाजांमध्ये ही पद्धत सुरू केली आहे आणि जास्त करून पर्यटना पर्यटकांसाठी हे सुरू केलेलं आहे. तर काय आहे, दाल सरोवर श्रीनगर आणि जम्मू काश्मीरमध्ये सुरू केले. उबेरद्वारे आशियातील पहिली जलवाहतूक सेवा आहे. बघा, आशियातली पहिली जलवाहतूक सेवा उबेरद्वारे सुरू केली आहे आणि उद्देश काय, पर्यटकांना पारंपरिक शिकारा राईड लोकप्रिय आकर्षणाचा अनुभव घेण्यासाठी याची सुरुवात केलेली आहे आणि आशियातली पहिली जलवाहतूक सेवा आहे. आणि कुठे सुरू केली सर? दोन्ही लक्षात ठेवा, दाल सरोवर आणि कुठे, श्रीनगरमध्ये सुरू केलेली आहे. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन दहावा, भारत मलेशिया संयुक्त लष्करी सराव है ना हिरोमो शक्तीचा है ना कितवी आवृत्ती आहे असा पहिला असा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, हिरोमो लक्षात ठेवा. ठीक आहे, कितवी आहे? चौथी आवृत्ती आहे. माहिती असावं ही चौथी आवृत्ती आहे. दोन डिसेंबर चोवीस रोजी मलेशियातील पहांग जिल्ह्यातील बेंटॉंग है ना कॅम्प येथे सुरू झाली आहे आणि हा सराव पंधरा डिसेंबर चोवीस पर्यंत चालणार आहे. दोन राष्ट्रांमधील लष्करी सहकार्य वाढवण्यासाठी तयार केलेला वार्षिक कार्यक्रम आहे. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, दोन डिसेंबर चोवीस रोजी मलेशियामध्ये सुरू झाला. आणि कोण कोण सर? भारत आणि मलेशिया मलेशिया हा हा सराव आहे हिरोमो शक्तीचा हा सराव आहे, लक्षात ठेवा. आणि कुठे सुरू झाला? मलेशियामध्ये. ठीक आहे, आणि तो पंधरा डिसेंबर पर्यंत चालणार आहे. ठीक आहे, चलो कितवी आवृत्ती मित्रांनो? चौथी आवृत्ती, हे माहिती असणं आवश्यक आहे. पुढे अकरा प्रश्न, युनेस्कोने कोणत्या राज्यातील गंगासागर मेळाला हेरिटेज पर्यटनासाठी सर्वोच्च स्थान म्हणून घोषित केले आहे? तर उत्तर आहे पश्चिम बंगाल राज्यातल्या, लक्षात ठेवा. कुठे? पश्चिम बंगाल राज्यातल्या. युनेस्कोने राज्याला हेरिटेज पर्यटनासाठी सर्वोच्च गंतव्यस्थान म्हणून घोषित केले आहे. है ना. गंगासागर मेळा कुंभमेळा नंतरचे दुसरे सर्वात मोठे तीर्थक्षेत्र आहे. मित्रांनो, गंगासागर मेळा हा कुंभमेळा नंतरचा सर्वात मोठा सेकंड नंबरचा, लार्जेस्ट नंबरचा, लक्षात ठेवा, दुसरा सर्वात मोठा तीर्थक्षेत्र आहे. आणि गंगासागर मेळा हा एक महत्वाचा धार्मिक मेळा आहे जो भारतातील सर्वात मोठ्या तीर्थक्षेत्रापैकी एक म्हणून लक्ष वेधून घेतले आहे आणि कुंभमेळ्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. म्हणून युनेस्कोने त्याला जागतिक दर्जा दिलेला आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, बारावा, भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची कितवी जयंती आहे? तर एकशे चाळीसावी जयंती आहे. भारताचे पहिले राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांच्या जयंतीनिमित्त तीन डिसेंबर रोजी जयंती साजरी केली जाते आणि ते एकोणीसशे पन्नास ते बासष्ट पर्यंत भारताचे राष्ट्रपती होते आणि ते पहिले राष्ट्रपती होते, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, तेरावा, नोव्हेंबर चोवीस साठी जीएसटी संकलन किती लाख कोटी झालेले आहे? तर एक पॉईंट ब्याऐंशी लाख कोटी जीएसटी संकलन झालेलं आहे. हे माहिती असणं, प्रश्न असे प्रश्न येतात इकॉनॉमिक्स वगैरे, माहिती असणं आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन चौदावा, दरवर्षी जागतिक दिव्यांग दिवस केव्हा साजरा केला जातो? मित्रांनो तीन डिसेंबर रोजी साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्राच्या आमसभेने एकोणीसशे ब्याण्णव पासून तीन डिसेंबर हा दिवस जागतिक दिव्यांग दिवस म्हणून साजरा केलाय. माहिती असणं आपल्याला मित्रांनो आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो पंधरावा, नुकत्याच झालेल्या सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेत पी व्ही सिंधूने कोणते पदक जिंकले? मित्रांनो पी व्ही सिंधूने गोल्ड मेडल जिंकले, लक्षात ठेवा. आपल्या पी व्ही सिंधू बॅडमिंटन संबंधित लक्षात ठेवा, त्यांनी गोल्ड मेडल जिंकलेलं आहे. पुढचा क्वेश्चन, नेक्स्ट क्वेश्चन, नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या अहवालानुसार भारतात एफ डी आय सर्वात मोठा स्रोत कोण बनलाय, म्हणजे कोणता देश बनलाय असं म्हणता येईल? तर मित्रांनो सिंगापूर हा देश बनलाय, माहिती असणं आपल्याला तोही आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन सतरावा, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने न्यायिक अधिकाऱ्यांचे निवृत्तीचे वय साठ वरून एकसष्ट वर्ष केले? लक्षात ठेवा, सिक्स्टी वरून एकसष्ट एक वर्ष वाढवलेलं आहे. ते राज्य कोणतं मित्रांनो? आंध्र प्रदेश. हे माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. पुढचा प्रश्न मित्रांनो अठरावा प्रश्न, भारत सरकार पहिला अस आहे ना अस्तल लक्ष अष्टलक्ष्मी महोत्सव कोणत्या ठिकाणी आयोजित करणार आहे? आहे की नाही? मुंबई, मद्रास, नवी दिल्ली, कलकत्ता. तर उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये करणार आहे. केंद्र सरकारच्या ईशान्येकडील प्रदेशाला देशाचा विकास इंजन बनवण्याचा दृष्टिकोनातून याची सुरुवात केलेली आहे. भारत सरकारने सहा ते आठ डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान नवी दिल्ली येथे अष्टलक्ष्मी महोत्सव आयोजित करण्याचा निर्णय घेतला आहे. मूळ उद्देश काय मित्रांनो? ईशान्येकडील प्रदेशाला विकास इंजन बनवण्याचा. या दृष्टिकोनातून हे ना अष्टलक्ष्मी योजना सुरू केलेली आहे आणि ती सहा ते आठ डिसेंबर रोजी नवी दिल्ली येथे सुरू होणार आहे. आणि मित्रांनो, कालचा प्रश्न होता की I P L इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू कोण आहे? तर ऋषभ पंत आहे. हे मी आपण डिटेल पाहिले, लक्षात ठेवा, ऋषभ पंत आहे. आणि आपल्या सर्वांसाठी आजचा आणि महत्त्वाचा प्रश्न की कमेंटमध्ये सांगत जा मित्रांनो की नोएडा आंतरराष्ट्रीय विमानतळाने अलीकडे हरित ऊर्जेसाठी कोणत्या कोणाशी करार केला आहे? मित्रांनो, पॉइंट खूप महत्वाचा आहे, लक्षात ठेवा की नोएडा आंतरराष्ट्रीय विमानतळाने अलीकडे हरित ऊर्जेसाठी कोणाशी करार केलाय? Reliance, Adani green, Tata power, वरील सर्व. आपल्या कमेंटमध्ये उत्तर सांगायचं की ह्याचं उत्तर काय असणार आहे. आणि प्रत्येक प्रश्न आपण घेतो मित्रांनो, प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाच्या ताकदीचा आहे आणि प्रत्येक प्रश्न आपण अभ्यास केला की आपल्याला नक्कीच ह्याचा परिपूर्ण फायदा होईल. आणि आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.